नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण सातवी विषय बघणार आहोत सामान्य विज्ञान आणि त्यामधला 10वा धडा आहे आपत्ती व्यवस्थापन. तर हा धडा तुमच्या सहामाही परीक्षेला विचारला जाणारा आहे. तसेच या धड्याला खूप जास्त असं वेटेज आहे, धडा खूप सोपा आहे आणि याच्यावरचे प्रश्न जे विचारले जाणार आहेत हे सुद्धा सोपे सोपेच प्रश्न आहेत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे एंडपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आज संपूर्ण स्वाध्यायाचा व्हिडिओ बघूयात आपण. पहिला प्रश्न आहे, आमच्यातील वेगळे कोण आहे? तर यातलं अ दुष्काळ, भूकंप, ढगफुटी आणि रेल्वे अपघात. तर तुम्हीच सांगा विद्यार्थ्यांनो, यातलं दुष्काळ, भूकंप आणि ढगफुटी हे कसे आहेत? निसर्गनिर्मित आपत्ती आहेत आणि रेल्वे अपघात हा मानवनिर्मित आपत्ती आहे. त्यामुळे वेगळं येणार ते असणार रेल्वे अपघात. आता आ प्रश्न, अवर्षण, अतिवृष्टी, वादळे आणि सुनामी. तर यामधला अतिवृष्टीमध्ये भरपूर पाणी पाणी होतं, वादळ वारं आलं तर तेव्हा सुद्धा पाणी होतं, त्यानंतर सुनामीच्या वेळेला सुद्धा समुद्रातील पाणी बाहेर येतं. पण अवर्षण म्हणजेच काय, दुष्काळ, यावेळेला पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे उत्तरामध्ये आपण अवर्षण लिहिणार आहोत. त्यानंतर ई शिलारस, उष्ण चिखल, राख आणि टोळधाड. तर यातला जो वेगळा आहे हा आहे टोळधाड. त्यानंतर पुढे ई पिके वाहून जाणे, पिकांवर कीड, ज्वालामुखी आणि पीक करपणे. तर पिके वाहून जाणे हे काय होतं, अतिवृष्टी झाल्यामुळे पिकं काही वाहून जातात, त्यामुळे काही वेळेला पिकांच्या वरती कीड पडते आणि काही वेळेला पिकं करपतात. तर हे पिकाशी रिलेटेड सर्व आहे आणि यात वेगळा जो आहे तो आहे ज्वालामुखी. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजूनही जर केले नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. चला पटकन आता दुसरा प्रश्न बघूयात. सांगा पाहू या आपत्तीवरील उपाय. तर आता आपत्ती दिल्या आहे त्याच्यावरचा उपाय, त्यातला अ दुष्काळ आणि उत्तर बघा, पाण्याचा नियोजनपूर्वक वापर, पाण्याचा पुनर्वापर करणे हे या दुष्काळ या आपत्तीवरचा उपाय आहे. तर पाण्याचा वापर जपून करायचा, नियोजनपूर्वक करायचा आणि जो पाण्याचा वापर केलेला आहे त्याचा पुनर्वापर करता येतो का हे बघायचं. दुसरं, स्थानिक पातळीवर जलसंधारणाचे योग्य नियोजन करणे, म्हणजे पाणी साठवण्यासाठीचं काही उपाययोजना आहेत का हे बघणे. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे तसेच वृक्षतोड थांबवणे. दुष्काळ जर थांबवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड केली पाहिजे, त्यांची जोपासना केली पाहिजे आणि जी वृक्षतोड होत आहे ही थांबवली पाहिजे. त्यानंतर फोर्थ आहे हवामानातील बदलांचा अंदाज घेऊन नियोजनात बदल करणे. तर आता आपल्याला साधारणतः हवामानाचा अंदाज येतो की पाऊस पडणार आहे यावर्षी का नाही पडणार किंवा यावर्षी दुष्काळ येणार आहे, या गोष्टींचा अंदाज घ्यायचा आणि त्यानुसार आपलं नियोजन करायचं आहे. पुढचं आहे वीज पडणे. आता या आपत्तीवरचा उपाय काय बघा. पहिला, वीज चमकत असताना मैदानात झाडाखाली उभे राहू नये, तसेच उंच ठिकाणी झाडावर चढू नये. अशा ठिकाणी वीज पडल्यास जास्त धोका असतो. एकतर वीज पडत असताना किंवा विजा चमकत होत असताना घराबाहेरच पडू नये. जर तुम्ही घराच्या बाहेर असालच यदाकदाच म्हणजे अडकला असालच तर मात्र मैदानात किंवा झाडाखाली उभं राहू नये. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा, विजेचे जे खांब आहेत किंवा टेलिफोनचा जो खांब आहे किंवा इतर जे टॉवर आहेत इत्यादी जवळ उभे राहू नये. तर अशा कुठल्याही टॉवर जवळ किंवा टेलिफोन विजेचा खांबाजवळ उभं राहायचं नाही. त्यानंतर गाव, शेत, आवार, बाग आणि घर यांच्या भोवतीच्या तारेच्या कंपाऊंडला टेकू नका. तर तुम्ही जर बाहेर असाल, घराच्या बाहेर असाल तर एखादं शेताच्या बाहेर कंपाऊंड असतं किंवा बागेच्या बाहेर कंपाऊंड असतं, एखाद्या घराच्या बाहेर कंपाऊंड असतं, ते हे तारेचं कंपाऊंड, तर अशा तारेच्या कंपाऊंडला टेकून उभं राहायचं नाही, कारण तिथे वीज आकर्षित होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यानंतर प्लग जोडलेली विद्युत उपकरणे वापरू नका, मोबाईल किंवा दूरध्वनीचा वापर करू नका. तर ज्यावेळेला वीज चमकत असते, वीज पडत असते, अशा वेळेला आपल्या घरातील जी उपकरणं आहेत त्यांचे जे प्लग जोडलेले आहेत ते प्लग एकतर काढून ठेवायचा आहे आणि मोबाईलचा वापर करायचा नाही. त्यानंतर पोहणारे किंवा मच्छीमारी करणारे यांनी त्वरित पाण्यातून बाहेर काढा. तर काही लोक पोहत असतात किंवा काही लोक मच्छीमारी करण्यासाठी समुद्रामध्ये गेलेले असतात, तर अशा वेळेला त्यांना तिथून बाहेर काढायचं आणि घरावरती तडित रक्षक बसवावा. हे सर्व उपाययोजना वीज पडणे ही जी आपत्ती आहे यावेळेला करायची आहेत. पुढचं आहे ई वादळे. तर ज्यावेळेला वादळ होतं त्यावेळेला वादळाने झाडे इमारतीवरती पडून नुकसान होते, त्यामुळे अशी झाडे नियमित छाटा व नुकसान टाळा. तर जी मोठमोठी जी झाडं आहेत ही झाडं घरावरती पडतात किंवा इमारतीवरती पडतात आणि त्यामुळे नुकसान होतं. त्यामुळे जी मोठी मोठी झाडं आहेत ती वेळीच छाटली पाहिजेत. त्यानंतर दुसरं, आपण घराबाहेर असल्यास नेमके कोठे आहोत हे जवळपासच्या नातलगांना किंवा मित्रांना कळवा. त्यानंतर तिसरं, तुम्ही स्वतः बाहेर असलात तर सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. तर आपल्याला व्यवस्थित सुरक्षित अशा ठिकाणी थांबायचं आहे. त्यानंतर फोर्थ, गॅस रेग्युलेटरचा स्विच बंद करा आणि वीज पुरवठा खंडित करा. पाचवं, घरापासून दूर असणाऱ्या इतर लोकांना घरात तात्पुरता आश्रय द्या. चला पुढचा बघणार आहोत आपत्ती ढगफुटी. तर अशा वेळेला काय करायचं, ढगफुटी झाल्यास मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो, त्यामुळे आपण लवकरात लवकर सुरक्षित जागी आसरा घ्यावा. त्यानंतर डोंगर पायथ्याशी, नदी किनारी तसेच समुद्रकिनारी जाणे टाळावे, कारण तिथली माती ही मऊ झालेली असते, पोकळ झालेली असते आणि अशा वेळेला जास्त जर पाऊस पडत असेल तर दरड कोसळण्याची शक्यता सुद्धा असते. त्यामुळे डोंगर पायथ्याशी थांबायचं नाही. ढगफुटीच्या काळात आपण सुरक्षित घरात आसरा घ्यावा. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर कुठल्या विषयाचा असाच स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. तिसरा, सत्य की असत्य ते सकारण सांगा. आता बघा, अ, वादळ येणार आहे ही माहिती गुप्त ठेवायची असते, तर हे विधान चुकीचं आहे, त्यामुळे आपण इथं असत्य देणार आहोत. वादळ येणार आहे ही माहिती कधीही गुप्त ठेवायची नसते, तर ती सांगायची असते. त्यामुळे लोकांना लोक सावध होतात, लोक जागरूक होतात आणि ती जी पाहिजे ती योग्य ती दक्षता घेतात. त्यामुळे वादळ येणार आहे ही माहिती गुप्त ठेवायची नसते. हा प्रश्न, आकाशात वीज कडाडत असताना पोहू नये आणि हे विधान आहे सत्य. ई प्रश्न, ज्वालामुखीचा उद्रेक टाळता येणे शक्य आहे, तर हे विधान आहे असत्य, कारण जेव्हा ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो तेव्हा तो टाळता येत नाही, पण त्यासाठी सुद्धा काही त्याच्यासाठी ज्या दक्षता घेतल्या जातात ह्या दक्षता मात्र आपण घेऊ शकतो. पुढे आहे ई प्रश्न, अतिवृष्टीमुळे दुष्काळ पडतो. आता अतिवृष्टीमुळे दुष्काळ पडतो हे विधान आहे सत्य. तर का बघा, अतिवृष्टी झाल्यामुळे जे शेतातील पीक आहे हे पीक वाहून जातं, त्या पिकाचं नुकसान होतं आणि परिणामी धान्यांचे जे भाव आहेत हे वाढतात आणि यालाच आपण म्हणतो दुष्काळ पडतो.
चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. याच्यामध्ये अ, सुनामी म्हणजे काय, ती कशी निर्माण होते? विद्यार्थ्यांनो उत्तर बघा. महासागराच्या तळाशी होणाऱ्या भूकंपामुळे तसेच ज्वालामुखीमुळे निर्माण होणाऱ्या या लाटांना सुनामी लाटा असे म्हणतात. दुसरा मुद्दा, जमिनीप्रमाणे सागराच्या तळाशी भूकंप व ज्वालामुखीचे उद्रेक होतात. जसं जमिनीवरती भूकंप होतात तसंच समुद्राच्या तळाशी सुद्धा भूकंप होतात, ज्वालामुखीचे उद्रेक होतात आणि त्यामुळेच महासागराच्या तळाशी भूकंप झाला तर बाहेर पडणारी ऊर्जा पाण्याला वरच्या दिशेने ढकलते. परिणामी महासागरात विशिष्ट प्रकारच्या लाटा तयार होतात. या लाटा उगमस्थानाजवळ फार उंच नसतात, परंतु खूप वेगाने त्या दूरवर पसरू लागतात. तेव्हा या लाटांचा वेग ताशी 800 ते 900 किलोमीटर इतका असतो. त्या किनारी भागाकडे पोहोचतात तेव्हा त्याचा वेग आधीपेक्षा कमी होतो, पण त्यांची उंची खूपच म्हणजे सुमारे 100 फुटापर्यंत वाढलेली असते. पुढे आहे आ प्रश्न, ढगफुटी म्हणजे काय? उत्तर बघा. काही वेळा पाऊस देणाऱ्या ढगातून खाली आलेले पाणी पावसाच्या स्वरूपात जमिनीवर न पडता जमिनीकडील उष्ण तापमानामुळे त्याची परत वाफ होऊन ती त्या ढगातच सामावली जाते. परिणामी त्या ढगात वाफेचा अधिक साठा होतो. त्यानंतर पुढचा, शीघ्र संघनन क्रियेमुळे अचानकपणे एखाद्या विशिष्ट व लहान अशा भूभागावर सुमारे 100 मिलीमीटर प्रति तास किंवा त्यापेक्षा अधिक प्रमाणात पाऊस पडतो, यालाच ढगफुटी असे म्हणतात. नेक्स्ट ई, ज्वालामुखीचे परिणाम स्पष्ट करा. विद्यार्थ्यांनो उत्तर बघा. पहिला पॉईंट, शिलारस, बाष्प, उष्ण चिखल, गंधक इत्यादी रासायनिक पदार्थ भूपृष्ठावर येऊन साचतात. त्यामुळे डोंगर व टेकड्या यांची निर्मिती होते. ज्वालामुखीच्या उद्रेकाच्या वेळेला त्याच्यातून आतून कुठले कुठले पदार्थ बाहेर येतात तर शिलारस, उष्ण चिखल, बाष्प, गंधक हे सगळे पदार्थ जमिनीवरती येऊन साचतात आणि त्याचाच परिणाम डोंगर आणि छोट्या छोट्या टेकड्या तयार होतात. ज्वालामुखीतून बाहेर पडणारी राख आणि वायू यांमुळे वातावरण प्रदूषित होते. अनेकदा ज्वालामुखीमुळे पाऊस पडतो. उष्ण वायूमुळे तिथले तापमान वाढते आणि उष्ण चिखलासारखी जंगल वस्त्या चिखलाखाली उष्ण चिखलाखाली जंगल वस्त्या गाडल्या जातात. हे आहे ज्वालामुखीचे परिणाम.
पुढे आहे ई, विजेपासून जीवितहानी टाळण्यासाठी कोणते उपाय आहेत? म्हणजे जेव्हा वीज पडत असते, वीज गडगडत असते, चमकत असते, त्यावेळेला एखाद्याचा मृत्यू होऊ नये, जीवितहानी होऊ नये, त्यासाठी कोणते उपाय आहेत? उत्तर बघा, वीज चमकत असताना मैदानात झाडाखाली उभे राहू नये, उंच ठिकाणी झाडावरती चढू नये, अशा ठिकाणी वीज पडण्याचा जास्त धोका असतो. सेकंड, आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे, कोणताही विजेचा खांब, कोणताही टॉवर किंवा टेलिफोनचा खांब याच्या जवळ किंवा त्याच्या खाली सुद्धा उभा राहू नये. त्यानंतर गाव, शेत, आवार, बाग आणि घर यांच्या भोवतीच्या तारेच्या कंपाऊंडला टेकू नका. नेक्स्ट चौथा आहे, प्लग जोडलेली विद्युत उपकरणे वापरू नका, मोबाईल किंवा दूरध्वनीचा वापर करू नका. पाचवं, पोहणारे किंवा मच्छीमारी करणारे यांना त्वरित पाण्यातून बाहेर काढा, यांना आहे इथे. आणि सहावा आहे, घरावर तडितरक्षक बसवावा. पाचवा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये आपत्ती व्यवस्थापनांतर्गत महापूर, दरडी कोसळणे अशा आपत्तींवर कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत? उत्तर बघा, पहिला पॉइंट, नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये जीवित व वित्तहानी होऊ नये म्हणून बचाव पथके आपत्तीच्या ठिकाणी तैनात केली जातात. दुसरा, आपत्तीच्या काळात काम करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभागाची स्थापना करण्यात आली आहे. तिसरा, आपत्ती व्यवस्थापन विभागातर्फे आपत्तीबाबतच्या पूर्वसूचना जनतेला देण्यात येतात. चौथा आहे, भारत सरकारने राष्ट्रीय पूर आयोगाची स्थापना 1976 रोजी केली आहे. या योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रात देखील पूर नियंत्रणासाठी विशेष प्रयत्न केले जातात. आणि पाचवा, महापुराच्या परिस्थितीत किंवा वादळाच्या आपत्तीत सापडलेली तसेच दरडींच्या आसपासची गावे रिकामी करून त्यांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले जाते. त्यानंतरचा सहावा प्रश्न, आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात तुम्ही तुमच्या घरामधील कोणकोणत्या बाबी तपासून पाहाल का?
उत्तर, पहिलं म्हणजे घरावर वीज पडू नये म्हणून घरावर तडित रक्षक बसवून घेऊ. दुसरा, आपत्तीच्या काळामध्ये खाण्यासाठी कोरडे सुके अन्नपदार्थ जे लवकर खराब होत नाहीत असे पदार्थ साठवून ठेवू. तिसरा, आपत्तीच्या काळात प्रथमोपचार करण्यासाठी प्रथमोपचार पेटी तयार ठेवू. चौथा आहे, आपत्तीच्या काळात वीज खंडित होते अशा वेळी प्रकाशासाठी विजेरी किंवा कंदील तयार करून ठेवू. पाचवा, पावसाच्या आधी घराचे छप्पर, दारे, खिडक्या व्यवस्थित आहेत ना याची खात्री करून घेऊ. सहावं, वादळासारख्या आपत्तीमध्ये घरावर झाडाच्या फांद्या पडू नयेत म्हणून घरासाठी धोकादायक असणाऱ्या फांद्या कापून टाकू. विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय इथं संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा.